एप्रिलच्या हप्त्याकरिता थेट मुख्यमंत्र्यांनी ऑर्डर दिली. राज्यभरातील तमाम लाडक्या बहिणींकरिता एक मोठी खुशखबर नुकतीच पुढे आलेली आहे. लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये आता लगेचच एप्रिल महिन्याचा हप्ता देखील जमा व्हायला सुरुवात होणार आहे. फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता एकत्रितरित्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा झाला. मात्र आता एप्रिल महिन्यासोबत मे महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींना मिळणार का? तसेच कोणत्या लाडक्या बहिणींना केवळ पाचशेच रुपये एप्रिल महिन्याचा हप्ता मिळणार? ज्या लाडक्या बहिणींना अजूनही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत गॅसचे पैसे मिळाले नसतील त्यांना ते पैसे कधी मिळणार, ते पैसे मिळवण्याकरिता त्यांना काय करावे लागणार, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अगदी सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा असा हा आजचा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओला लगेच लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून शासनाच्या विविध योजनांची इत्थंभूत माहिती वेळेवर तुम्हाला मिळत राहणार आणि कुठलीच महत्त्वाची अपडेट तुमच्याकडून मिस होणार नाही. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. मित्रांनो, नुकत्याच झालेल्या पत्रकार परिषदेत मुख्यमंत्र्यांनी एक महत्त्वाची माहिती दिली आहे. लाडकी बहीण योजनेच्या सर्व लाभार्थी महिलांना एप्रिल महिन्याचा हप्ता कधी मिळणार, एप्रिल महिन्याचा हप्ता म्हणून किती पैसे महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार, तसेच कोणत्या महिला आहेत ज्यांना केवळ पाचशेच रुपये एप्रिल महिन्याचा हप्ता मिळणार, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यांना एप्रिल महिन्याच्या हप्त्याकरिता प्राधान्य दिले जाणार, कोणत्या जिल्ह्यांमध्ये सर्वप्रथम लाडकी बहीण योजनेचा दहावा हप्ता जमा केला जाणार, ह्याबाबतची अत्यंत महत्त्वाची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. आणि सोबतच अन्नपूर्णा योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये गॅस सिलेंडरची सबसिडी म्हणजेच गॅस सिलेंडरचे पंचवीसशे रुपये कधी जमा होणार, ते पैसे आपल्या बँक खात्यामध्ये जमा करण्याकरिता लाडक्या बहिणींना काय महत्त्वाचे काम करावे लागणार, ह्याबाबतची ही एक अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट आहे. मित्रांनो, ह्या अपडेटला जाणून घेण्यापूर्वी कोणत्या जिल्ह्यांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत एप्रिल महिन्याच्या हप्त्या वाटपाकरिता प्राधान्य देण्यात आलेले आहे ते आपण जाणून घेऊया. मित्रांनो, या निवडक तेरा जिल्ह्यांना सर्वप्रथम निधीचे हस्तांतरण केले जाणार आहे. या तेरा जिल्ह्यांतील महिलांना सर्वप्रथम लाडकी बहीण योजनेचा एप्रिल महिन्याचा हप्ता मिळणार आहे. मित्रांनो, या तेरा जिल्ह्यांमध्ये पहिल्या क्रमांकाचा जिल्हा आहे नागपूर, दुसऱ्या क्रमांकावर मुंबई उपनगर जिल्ह्याचा समावेश आहे. त्याचप्रमाणे तिसऱ्या क्रमांकावर ठाणे, चौथ्या क्रमांकावर पालघर, पाचव्या क्रमांकावर यवतमाळ, सहाव्या क्रमांकावर बुलढाणा, सातव्या क्रमांकावर गोंदिया, आठव्या क्रमांकावर अकोला, नवव्या क्रमांकावर भंडारा, दहाव्या क्रमांकावर सिंधुदुर्ग, अकराव्या क्रमांकावर रत्नागिरी, बाराव्या क्रमांकावर कोल्हापूर आणि तेराव्या म्हणजेच ह्या यादीतील शेवटच्या क्रमांकाचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. मित्रांनो, या तेरा जिल्ह्यांतील लाडक्या बहिणींना सर्वप्रथम एप्रिल महिन्याचा हप्ता त्यांच्या बँक खात्यामध्ये मिळणार आहे. सोबतच पोस्टाच्या बँकेमध्ये ज्या महिलांचे खाते आहे त्यांच्याकरिता देखील एक खुशखबर पुढे आलेली आहे. पोस्टाच्या बँकेला देखील एप्रिल महिन्याचा हप्ता जमा करण्याकरिता प्राधान्य देण्यात येणार आहे. स्टेट बँकेमध्ये ज्या महिलांचे खाते आहे H D F C bank, I C I C I bank, Canara bank, bank of Maharashtra, Punjab national bank ह्यांसारख्या बँकांमध्ये देखील ज्या महिलांचे खाते आहे त्यांना देखील विनाविलंब पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये मिळणार आहे. जसे निधीचे हस्तांतरण ह्या बँकांमध्ये करण्यात येईल तसेच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये एप्रिल महिन्याचा हप्ता जमा करण्यात येईल.
एप्रिल महिन्याचा हप्ता आता पंधराशे रुपयांचा असणार, एकवीसशे रुपयांचा असणार की मग केवळ पाचशे रुपयांचाच असणार, ह्याबाबत देखील आपण लगेचच जाणून घेऊया. मित्रांनो, महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना तुर्तास तरी पंधराशे रुपयांच्याच हप्त्यावर समाधान मानावे लागणार अशी महत्त्वाची अपडेट नुकतीच महिला व बाल कल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिली आहे. आणि मित्रांनो, आदिती तटकरे यांच्या ह्या वक्तव्यामुळे किंवा त्यांनी दिलेल्या ह्या न्यूजमुळे अनेक महिलांचा हिरमोड झाला आहे. अनेक महिलांना अशी आशा लागून राहिली होती की एप्रिल महिन्यापासूनचा हप्ता त्यांच्या बँक खात्यामध्ये एकवीसशे रुपयांचा जमा होणार. मात्र आदितीताई तटकरे यांनी दिलेल्या ह्या अपडेटमुळे अनेक महिलांच्या विश्वासाला तडा गेलेला आहे. पंधराशे रुपयांचा हप्ता एकवीसशे रुपयांचा होणार ह्याच आशेवर राज्यभरातील लाडक्या बहिणींनी महायुती सरकारला सत्तेत आणलं होतं. बहिणींच्याच पाठिंब्यावर हे सरकार उभे असल्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील मान्य केले होते. मात्र आदितीताई तटकरे यांनी स्पष्ट केलं आहे की राज्याची आर्थिक घडी नीट सावरल्यावर लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांचा हप्ता मिळणार आहे. एकवीसशे रुपयांचा हप्ता नक्की मिळणार ह्यात काही दुमत नाही. मात्र त्याकरिता महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना काही काळ प्रतीक्षा देखील करावी लागणार आहे. एकवीसशे रुपयांचा हप्ता पंचवीसशे रुपयांचा होणार, तीन हजार रुपये देखील होणार. मात्र त्याकरिता राज्याला आर्थिक समतोल साधावा लागणार आहे. तेव्हा राज्याची आर्थिक स्थिती सुधारल्यानंतरच लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांचा हप्ता मिळणार ही देखील एक महत्त्वाची बातमी पुढे आलेली आहे. सोबतच मित्रांनो, काही महिलांना केवळ पाचशे रुपयांचाच हप्ता यापुढे मिळणार आहे. ही एक अत्यंत धक्कादायक अपडेट नुकतीच पुढे आलेली आहे. ह्याबाबत देखील अगदी कमी वेळात आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, नुकत्याच हाती आलेल्या अपडेटनुसार अशी माहिती पुढे आलेली आहे की ज्या महिला लाभार्थी शेतकरी सन्मान निधी योजनांचाही लाभ घेतात त्यांना आता दरमहा दीड हजार रुपयांऐवजी अवघे पाचशेच रुपये राज्य सरकारमार्फत लाडकी बहीण योजनेचा हप्ता म्हणून मिळणार आहेत. मिळालेल्या माहितीनुसार केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेतून सहा हजार रुपये आणि राज्याच्या नमो शेतकरी सन्मान निधी योजनेतून सहा हजार रुपये असे एकूण बारा हजार रुपये शेतकरी लाभार्थीस मिळत असतात. तेव्हा मित्रांनो, अशा सर्व महिलांना लाडकी बहीण योजनेचा हप्ता म्हणून पंधराशे नव्हे, एकवीसशे रुपये नव्हे तर केवळ पाचशे रुपयेच मिळणार आहेत. मित्रांनो, ह्याबाबतची एक सविस्तर अपडेट अशी देखील आहे की शासनाच्या वैयक्तिक लाभाच्या एकाच योजनेचा लाभ प्रत्येकाला घेता येतो. मात्र तरी देखील केंद्र राज्य सरकारच्या शेतकरी सन्मान निधी योजनेसह अन्य काही योजनांचा लाभ घेणाऱ्या अनेक महिला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या देखील लाभार्थी आहेत आणि त्यामुळेच शेतकरी सन्मान निधी योजनेच्या महिला लाभार्थी ज्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत देखील आहेत त्यांना दीड हजारांऐवजी आता यापुढे केवळ पाचशे रुपयेच दिले जाणार आहेत. लाडकी बहीण योजनेचा कोणताही हप्ता असो त्यांना यापुढे पाचशे रुपयांचाच हप्ता मिळणार आहे अशी अपडेट नुकतीच पुढे आलेली आहे. मित्रांनो, ह्या अपडेटबाबत तुमचे काय मत आहे कमेंट सेक्शनद्वारे नक्की कळवा.
मित्रांनो, ह्यानंतरच्या नेक्स्ट अपडेटकडे वळण्यापूर्वी एक महत्त्वाची विनंती मी तुम्हाला करू इच्छितो. तुमच्या बँक खात्यामध्ये आतापर्यंत लाडकी बहीण योजनेअंतर्गत किती रुपये जमा झाले त्याबाबत कमेंट करून मला नक्की सांगा. तसेच फेब्रुवारी मार्च महिन्याचा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये आला की नाही, लाडकी बहीण योजनेअंतर्गत एखाद्या महिन्याचा हप्ता अजून देखील तुम्हाला मिळाला नसेल तर त्याबाबत देखील तुम्ही कमेंट सेक्शनद्वारे सगळ्यांना सांगू शकता. लाडकी बहीण योजनेअंतर्गत एखाद्या समस्येचा सामना जर तुम्हाला करावा लागत असेल तर त्याबाबत अगदी निडरपणे तुम्ही कमेंट सेक्शनद्वारे सगळ्यांना सांगायला हवे, जेणेकरून तुमच्या समस्येवर तोडगा काढण्याकरिता लगेचच शासनाद्वारे प्रयत्न करण्यात येतील. तेव्हा तुमच्या कमेंटची मी वाट पाहतोय. मित्रांनो, ह्यानंतरची अत्यंत महत्त्वाची अपडेट अशी आहे की आता येणाऱ्या काही महिन्यांतच लाडकी बहीण योजना बंद होणार अशा प्रकारचे भाकीत राज ठाकरेंनी वर्तवलं आहे. लाडकी बहीण योजना बंद होणार आणि असे नेमके का होणार ह्या मागील कारण देखील राज ठाकरेंनी स्पष्ट केले आहे. राज ठाकरेंनी विधानसभा निवडणुकीआधी देण्यात आलेल्या आश्वासनांवरून महायुती सरकारच्या बड्या नेत्यांना निशाण्यावर देखील साधले आहे. राज ठाकरे स्पष्टपणे म्हणाले की लाडकी बहीण योजना सरकार चालवूच शकत नाही. सरकारला दरवर्षी साठ हजार कोटींचा या योजनेमुळे अतिरिक्त बोजा आहे. सरकारला या योजना परवडणाऱ्या नाहीत. तेव्हा या योजनेचं चाललं काय आहे? विधानसभेत चर्चा सुरू आहे कशावर, तर औरंगजेबावर, तुमच्या प्रश्नावर नाही, असा देखील जळजळीत सवाल राज ठाकरेंनी यावेळी उपस्थित केला. सोबतच राज ठाकरेंनी काही आश्वासनांची आठवण देखील महाराष्ट्रातील जनतेला करून दिली. निवडणुकीपूर्वी अनेक आश्वासने महायुती सरकारच्या बड्या नेत्यांनी राज्यातील जनतेला दिली होती. मात्र निवडणुकीमध्ये प्रचंड मोठे यश मिळवल्यानंतर, निवडणुकीनंतर पुन्हा एकदा सत्तेत आल्यानंतर ह्या आश्वासनांचा विसर महायुती सरकारच्या नेत्यांना पडला, असा निशाणा देखील राज ठाकरेंनी यावेळी साधला. मित्रांनो, राज ठाकरेंनी हे जे काही वक्तव्य केलं त्याच्याशी तुम्ही सहमत आहात का? कमेंट सेक्शनद्वारे नक्की सांगा. तसेच लाडकी बहीण योजनेसारख्या विविध शासकीय योजनांबद्दल लेटेस्ट अपडेट्स मिळवण्याकरिता आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.